काँग्रेसकडे उमेदवार नाही असं वातावरण तयार करण्यात आलं होतं. जर काँग्रेसला सांगलीची जागा मिळाली असती तर माझं नाव हे फायनल झालं होतं, पण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी समजूत काढली आणि देशहितासाठी आपल्याला काम करायचं आहे असं ते म्हणाले. त्यामुळं आपण आता विशाल पाटील यांच्या प्रचारात सक्रिय आहोत. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून विशाल पाटील यांना निवडून आणायचं आहे, असं शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी म्हटलं आहे. त्यांनी घरी कार्यकर्त्यांची भेट घेतली, त्या ठिकाणी ते बोलत होते. त्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे हे देखील उपस्थित होते.
आज या ठिकाणी सर्व सामान्य काँग्रेस जनांना आणि विशेषतः काँग्रेस पक्ष संघटनेतले सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय सांगली शहर दक्षिण, सांगली उत्तर ब्लॉक काँग्रेस, कुपवाड शहर, मिरज शहर काँग्रेस आणि एकूणच सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सर्व तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी यांना या ठिकाणी मुद्दाम आणि मला स्वतः शहर जिल्हाध्यक्ष नात्यानं पृथ्वीराज पाटील एक इच्छुक उमेदवार मी लोकसभेचा काँग्रेस पक्षाकडून होतो. सर्वांनाच आज भेटायला इथं उमेदवार विशाल पाटील आले आणि सामान्य काँग्रेस जणांनी त्यांच्या या ठिकाणी भावना बोलून दाखवण्यात आल्या. जरूर ते आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार असले तरी शेवटी ते काँग्रेसचेच आहेत, त्यांचे स्वकीय सर्व काँग्रेसचे. त्यामुळं कार्यकर्त्यांची भावना होती की ह्या सामान्य काँग्रेस कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन त्यांची वाटचाल असावी, प्रचाराचं नियोजन त्या दृष्टिकोनातून असावं आणि एकूणच सांगली, मिरज, कुपवाड या महानगरपालिका क्षेत्रातल्या प्रचाराचे जे काही नियोजन असेल ते सामान्य काँग्रेस कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केलं जावं ही एक माफक अपेक्षा होती. विशाल पाटील आज या ठिकाणी आले, त्यांनी त्या दृष्टिकोनातून स्वतः सांगितलं देखील की थोडं या सर्व लगीनघाईमध्ये काय काय वेळेला माहेरच्या माणसाकडे जसं दुर्लक्ष होतं तसं माझं झालेलं आहे, परंतु या पुढच्या काळामध्ये आम्हा सर्वांनाच विश्वासात घेऊन एकूणच सर्व ही आघाडीची प्रचाराची धुरा आम्ही सर्व एकत्र मिळून सांभाळणार आहोत. देश एका मोठ्या कठीण परिस्थितीत जात असताना या ठिकाणी आघाडीचा उमेदवार, एक एक जागा महत्त्वाची आहे आणि तमाम काँग्रेस जणांना आम्ही तीच विनंती केली, ते आज आव्हान केलं की आपण मोठ्या ताकदीनं मोठ्या एक दिलानं आणि निष्ठेनं ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी माझी साथ 5 वर्ष विविध आंदोलनाच्या माध्यमातून एक विरोधी पक्ष या नात्यानं आम्ही जी जी आंदोलनं, मोर्चे, सभा जे जे छेडलं त्यावेळी माझ्या खांद्याला खांदा लावून हे सगळे माझ्याबरोबर राहिले. तर निश्चितपणानं त्यांना आम्ही आवाहन केलं की त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या आघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांना निवडून द्यायचं आहे. त्या दृष्टिकोनातनं आपण सर्वांनी दिवस आणि रात्र एक करून त्या ठिकाणी प्रयत्न करायचे, अशा प्रकारचा निर्णय आता झाला आहे. निश्चितपणानं विशाल पाटील एक आघाडीचे उमेदवार म्हणून या मतदारसंघातून विजयी होतील हा विश्वास आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.